असं मी ना हा म्हणतोय, म्हणजे ह्याच्या जागाला जाऊन मी बनवल्या, म्हणजे मित्रासाठी काय पण. आयुष्यात नाही आलीस तरी चालेल, पण स्वप्नात तरी येऊन जा. अगे दुरूनच फक्त नजरेला नजर द्यायचीस, पण आता मात्र थोडस जवळ येऊन मन मोकळं करून जा. असं मी नाही, दिलं म्हणते. अगं वेडे, तू त्या वर्गात नसल्यावर वर्ग मोकळा मोकळा वाटायचा. कधी कधी शाळेला सुट्टी असायची, पण तुझा चेहरा मात्र समोर रोज दिसायचा. असं मी नाही, दिनू म्हणतोय. बघ ना, अगं बघ ना, वेळेबरोबर सगळं काही कसं बदलून गेलं. जे बोलायचं होतं मनातलं ते सारं मागं राहून गेलं. पण आता मात्र थोडस कुठल्या तरी काहीतरी अडकलं वाटतं, परत मागून घेतो. हा, आयुष्यात नाही आलीस तरी चालेल, पण स्वप्नात तरी येऊन जा. दुरूनच फक्त नजरेला नजर भिडवायचीस, पण आता मात्र समोर येऊन मन मोकळं करून जा. अगं वेडे, तू त्या वर्गात नसल्यावर वर्ग मोकळा मोकळा वाटायचा. कधी कधी शाळेला सुट्टी असायची, पण तुझा चेहरा मात्र समोर रोज दिसायचा. अगं बघ ना, वेळेबरोबर सगळं काही कसं बदलून गेलं. जे बोलायचं होतं मनातलं ते सारं मागं राहून गेलं. पण आता मात्र कुठल्या तरी वळणावरती चोरून चोरून भेटत जा. आयुष्यात नाही आलीस तरी चालेल, पण स्वप्नात तरी येऊन जा. असं मी नाही, दिनू म्हणते.